नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी गायत्री कुलकर्णी. सुरुवातीला एक नजर दिवसभरातील ठळक बातम्यांवर. परतीचा पाऊस पुन्हा झोडपणार. दोन ऑक्टोबरपर्यंत राज्यात अनेक ठिकाणी मध्यम आणि मुसळधार पावसाचा हवामान खात्याचा अंदाज. देशाची राज्यघटना कधीच बदलली जाणार नाही, उच्च तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांची ग्वाही. Kolhapur आत बुद्ध विहाराचं उद्घाटन. राधानगरी तालुका पुन्हा हादरला. ओलवणमध्ये अल्पवयीन मुलीवर वारंवार झालेल्या अत्याचारामुळे युवती गरोदर, संशयितावर पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल. कळंबा साई मंदिर परिसरात दोघा फाळकुट दादांनी केली चक्क पोलिसांनाच दादागिरी. दगडानं मारहाण करण्याचीही धमकी. खाकी वर्दीचा धाक राहिला नसल्याचं चित्र. आणि इचलकरंजीत एकाला मारहाण करून दरोडा टाकल्याप्रकरणी कुख्यात जर्मनी टोळीच्या पाच जणांना अटक.